खासदार डॉ बोंडे यांची अर्थसंकल्पावर प्रतिक्रिया प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या तिसऱ्या पहिला अर्थसंकल्प अर्थमंत्री माननीय निर्मलाजी सीतारामन यांनी आज मांडला गरीब शेतकरी महिला आणि युवकांना समर्पित असलेला हा अर्थसंकल्प आहे म्हणजे विकसित भारताच्या निर्माणाकरता नऊ प्राधान्य निर्मलाजींनी विशद केले आहे आणि त्यामध्ये पहिलं प्राधान्य कृषीला आणि ग्रामीण भागाला दिलेलं आहे वन पॉईंट फाईव्ह टू लॅक करोड रुपीज म्हणजे वन पॉईंट बावन एक पॉईंट बावन लाख करोड रुपये शेतीसाठी राखून ठेवले आहे आणि यामध्ये महत्वाचं नैसर्गिक शेती, महत शेती करणारे एक कोटी शेतकरी येणार आहे आणि त्यांच्या लागवडीपासून तर ब्रँडिंग मार्केटिंगपर्यंत संपूर्ण सुविधा त्यांना देऊन नैसर्गिक शेतीचे प्रोडक्शन कसं वाढवता येईल हे सुद्धा त्यामध्ये घेतलं आहे एकशे नऊ व्हेरायटीज ज्या जास्त उत्पन्न देतात आणि त्यासोबतच नैसर्गिक आपत्तीला प्रतिरोधक आहे अशा सुद्धा शेतकऱ्यांपर्यंत पोचवल्या जाणार आहे आणि भारत जाळीमध्ये तेलबियामध्ये आत्मनिर्भर करण्याकरता विशेष दाल आणि तेलबियाचं मिशन त्याला सुदृढ कर, सुदृढ करण्यात आलेलं आहे सगळ्या गावखेड्यामध्ये वाद असतात जमिनीच्या सातबारावरून जमिनीच्या धुऱ्यावरून आणि म्हणून डिजिटल फार्मिंग इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करण्याचं काम सुद्धा या अर्थसंकल्पामध्ये केलं आहे ग्रामीण भागाच्या विकासाकरता दोन लाख कोटी रुपये ठेवण्यात आले आहे आणि प्रधानमंत्री आवास योजनेमधलं घर आहे ते आता मोफत वीज त्याला मिळेल आणि सूर्य घराच्या माध्यमातून सोलर वीज सुद्धा निर्माण होईल या अर्थसंकल्पामध्ये करता महत्त्वाचं की एक कोटी युवकांना इंटर्नशिप मिळणार आहे आणि म्हणून हा विकसित भारताचा अर्थसंकल्प सर्वांना दिलासा देणारा निर्मलाजी सीतारामन यांनी मांडला त्याचं मी मनपूर्वक स्वागत करतो धन्यवाद जय हिंद राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे यांनी अर्ज दिली प्रतिक्रिया